आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील पिंपरी आंधळे येथे काँक्रिटीकरण रस्त्याला सुरुवात. यावेळी हरिभाऊ गुमलाडू यांच्या घरापासून ते भेंडी चौक ते भीमराव गवई यांच्या घराच्या कॉर्नरपर्यंत नवीन सिमेंट रस्त्याचे काम हायवा मशीनने पूर्ण करण्यात आले. सोमवारी सकाळी गावातील नागरिकांच्या हाताने नारळ फोडून कामाचा शुभारंभ करण्यात आला आणि रात्री 9 वाजेपर्यंत या नवीन सिमेंट रस्त्याचे पूर्ण काम झाले. 4-5 दिवस या रस्त्यावरून कोणतीही मोठी वाहने येऊ नयेत, रस्ता चांगला राहील याची काळजी घ्यावी, सरपंच ग्रामपंचायत पिंपरी आंधळे यांच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले. तसेच गावचा विकास हाच आमचा ध्यास असल्याचे सरपंच यांचा विचार दिसत आहे. DPA news bureau report, Buldhana.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.